राजनगरमध्ये भर दुपारी एका व्यक्तीची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आहे. विनय पुणेकर असं हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. घरात घुसून आरोपींनी गोळ्या झाडल्या आणि या खुनाचं कारण अद्यापही कळू शकलेलं नाही. रहिवासी परिसरात हत्येच्या घटनेमुळे दहशत निर्माण झालेली आहे. नागपुरात फेब्रुवारी महिन्यातील हत्येची ही 13वी घटना आहे.
नागपुरातील राजनगर परिसरामध्ये आज भर दुपारी गोळ्या झाडून एका व्यक्तीची हत्या करण्यात आली. नागपुरातील राजनगरचा हा जो परिसर आहे आपण पाहू शकतो, तिथे विनय पुणेकर नावाच्या व्यक्तीची भर दुपारी साधारण 1च्या सुमारास गोळ्या झाडून हत्या करण्यात आली. एका अज्ञात व्यक्तीने येऊन ही हत्या केल्याची माहिती कळते. खरं तर राजनगर हा नागपूर शहरातील सदर परिसरामधील पॉश असा एरिया, अशा ठिकाणी ही घटना झाल्याने एकूणच एक खळबळ उडाली आहे. लोकसुद्धा परिसरातील संपूर्ण दहशतीत आहे. एक तणावाचं वातावरण आहे संपूर्ण परिसरामध्ये दिसून येत आहे. नेमकं या हत्येमागचं कारण काय हे अजूनपर्यंत स्पष्ट झालेलं नाही. मात्र फेब्रुवारी महिन्यात नागपुरात हत्यांचं सत्र सातत्याने कायम दिसून येत आहे. साधारणपणे 13 हत्या गेल्या संपूर्ण फेब्रुवारी महिन्यात आतापर्यंत झालेल्या आहे. म्हणून त्यामुळे एकूणच कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सुद्धा उपस्थित होत आहे. अजूनही राजनगरमधील ही घटना घडल्यानंतर संपूर्ण परिसरामध्ये तणाव आहे. लोक येऊन थोडी कुजबूज सुरू आहे. नेमकी हत्येचं कारण काय याचा पोलीस तपास करत आहे. पंचनामा सुद्धा आतमध्ये सुरू आहे. पण या घटनेमुळे एकूणच राजनगर परिसर पूर्णपणे हादरलेला दिसून येत आहे. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, नागपूर.